सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
मित्रांनो, आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी पुन्हा तुमच्या सोबत आलेलो आहे आणि काही मुद्दे घेऊन आलेलो आहे जे की आज चर्चेचे विषय आहे. मित्र हो, वैद्यकीय क्षेत्रामध्ये क्रांती झाली असून ऐतिहासिक शहरामध्ये सर्व उपचार अद्ययावत सोयी सुविधा मिळत आहे. मल्टी स्पेशालिटी रुग्णालयात एकाच छताखाली सर्व आजारावर उपचार मिळत आहे. यामुळे रुग्णाचा त्रास व होणारा अनर अनावश्यक खर्च कमी झाला आहे. त्याचबरोबर शहरात आज बाहेर देशातनं, बाहेर जिल्ह्यातनं लोक येऊन उपचार घेत आहेत. मित्र हो, प्रत्येक आजारावर सुपर स्पेशालिस्ट रुग्णालय रुग्णाकडून डॉक्टरांकडून उपचार घेता येतो, परंतु त्यासाठी आपल्याला तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाणं गरजेचे आहे. रुग्णालयाचा व तज्ज्ञ डॉक्टरांचा आदर करणे हे आपले व आपले कर्तव्य आहे. त्याचबरोबर डॉक्टरांनी सुद्धा, कर्मचारी असो किंवा डॉक्टर असो, यांनी सुद्धा रुग्णाचे रुग्णांना नम्रपणे त्यांचं म्हणणे ऐकून घेणं गरजेचे आहे. कारण कोणताही रुग्ण हा आपला आजार कमी करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरकडे जात असतो. जर त्याला व्यवस्थित वागणूक दिली, त्याचं व्यवस्थित ऐकलं, त्याची व्यथा ऐकली, त्याचा त्रास ऐकला तर नक्कीच वाद होणार नाही. पण आज काय होत आहे, दिवसेंदिवस वाद वाढत आहे. त्याचं एकच कारण आहे की व्हॉट्सअपवरती जे मीडिया, सोशल मीडिया ज्याला आपण म्हणतो, त्यामुळे लोकांचा गैरसमज दिवसेंदिवस वैद्यकीय क्षेत्रात असो किंवा रुग्ण असो यांच्यात वाढत चाललेला आहे. उपचारादरम्यान तपासणी नंतर पुढील खर्च व होणारा त्रास याबद्दल जर सविस्तर रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकाला तज्ज्ञ डॉक्टरांनी समजून सांगितले तर वाद होणार नाही. व्हॉट्सअपमुळे डॉक्टर व रुग्ण यांचे नातेवाईक यांच्यात होणारा गैरसमज वाढत आहे, याला थांबवणे आवश्यक आहे. वैद्यकीय क्षेत्रात गैरसमज केवळ अरेरावी भाषामुळे होतो असंच म्हणावं लागेल.
आज डॉक्टरची प्रतिमा याला कुठेतरी गालबोट लागताना दिसत आहे, कारण पूर्वी सुद्धा डॉक्टर होते, रुग्ण आजार उपचार घेत होते, परंतु रुग्ण आणि रुग्ण आणि डॉक्टरांचा जो सुसंवाद होता खूप व्यवस्थित व्हायचा, व्यवस्थित समजून सांगायचे आणि खर्च पण कमी लागायचा. यामुळे आज वाढलेला खर्च, कारण तज्ज्ञ डॉक्टर किंवा हॉस्पिटलला पण सुद्धा अति खर्च करावा लागतो, त्यामुळे खर्च पण जास्त रुग्णाच्या नातेवाईकांना लागत असतो. परंतु आज जो वाद वाढतोय, गैरसमज होतोय, यावर कुठेतरी रोकथाम करणं गरजेचे आहे आणि हे रोकथाम केवळ आपणच करू शकतो, कारण याला कुठे अंत नाहीये, हे दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे, पण याला कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. जसं आता पूर्वी काही दिवसापूर्वीची घटना आहे, वैद्यनाथ हॉस्पिटल येथील एक घटना झालेली आहे, जे की ऍक्सिडेंटमध्ये रुग्ण ऍक्सिडेंट झाला आणि रुग्ण तिथे ऍडमिट झाला आणि मयत झाला आहे, परंतु तिथं पण काही राडा झालेला आहे. त्याचबरोबर मी आणि मम्मी आणि मम्मी या हॉस्पिटलचं पण काही प्रकरण गाजत आहे, ते पण आपण चांगलं असं वाटतं म्हणून आपण ऐकतोय, परंतु ज्या रुग्णाचं मृत्यू झाला किंवा जे रुग्ण रुग्णाला त्रास झाला किंवा त्यांच्या नातेवाईकाला त्रास झाला, त्यांच्या घरापर्यंत कोणी जातं का, की डॉक्टर जातो की बाकी दुसरं कोणी जात जात नाहीये. परंतु अशा घटना का होतात, ह्या घटना कुठेतरी थांबवणं गरजेचे आहे. रुग्ण आणि रुग्णाला काही उपचारादरम्यान किंवा रुग्णालयाबद्दल काही तक्रार असेल तर ती निरासन करण्यासाठी आपण प्रथम तज्ज्ञ डॉक्टर किंवा जे डॉक्टर आपला उपचार करतात त्या डॉक्टरकडे जाऊन किंवा रुग्णालयाच्या व्यवस्थापकाकडे जाऊन त्याची सविस्तर व्यवस्था चर्चा करून त्याचं निरासन करणं गरजेचं आहे. हो मित्रांनो, आणि तज्ज्ञ डॉक्टरांनी सुद्धा आलेले रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकांना व्यवस्थित व्यवस्थित समजून सांगणं गरजेचे आहे, कारण तो आपल्याकडं एक आशेने येत असतो, कारण आपल्यावर विश्वास करून येत असतो. जर त्याला आपण व्यवस्थित समजून न सांगितल्यामुळे तो त्याचा गैरसमज वाढत जातो, कारण आधीच त्याला रुग्णाचा त्रास आणि झालेला खर्च हा सतावत असतो. त्यासाठी तो आपल्याकडं शंके त्याला जे शंका आली त्याचं निरासन करणं आपलं पण तेवढंच कर्तव्य आहे. सर्वप्रथम ज्या रुग्णांना रुग्णालयाची किंवा जसं म्हटलं की रुग्णा रुग्णालय संदर्भात काही हे असेल, तुम्हाला तक्रार असेल तर मीडियापर्यंत न जाता तीच प्रथम आपण तज्ज्ञ डॉक्टरकडे जाऊन याची शहानिशा करणं गरजेचे आहे.
तज्ञ डॉक्टर जसं म्हटलं, तज्ञ डॉक्टर पण आज काय होत आहे की तज्ञ डॉक्टरला वेळ नसल्यामुळे ते रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकाचे म्हणणे ऐकण्यास तयार नाही. कारण पूर्वी पण डॉक्टर व्यस्त होतात, परंतु ते रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकाला जास्त वेळ द्यायचे. कारण रुग्ण आपल्याकडे ज्या आशेने येतो त्याला जर समजून सांगितलं तर कदाचित हा गैरसमज होणार नाहीये आणि हे वाद वाढणार नाही. त्यासाठी रुग्णांनी किंवा तज्ञ डॉक्टरांनी, त्याचबरोबर कर्मचारी असो किंवा रुग्णाचे नातेवाईक असो, यांचा सुसंवाद घडवणे खूप गरजेचं आहे. तर आमचं Arogya Jagruti माध्यमातून आम्ही आपल्याला एकच विनंती करत आहे की प्रत्येक रुग्णालयामध्ये प्रत्येक रुग्णालयामध्ये एक समुपदेशन करणारा व्यक्ती आपल्याकडं अपॉइंट करणं गरजेचे आहे. कारण लोकांच्या शंका दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहे. व्हॉट्सअपवर जे व्हिडिओज येत आहे, व्हिडिओ असतो कोणत्या जुना असतो किंवा नवीन असतो किंवा सध्याचा बनवलेला असतो, कोणी जाणून बुजून बनवत आहे. तर असे प्रकार वैद्यकीय क्षेत्रात न हो, होणं हे आपण अपेक्षित असतं, परंतु ते होत आहे. कारण आपण म्हणतो की आपली प्रायव्हसी जे म्हणतो आपण, रुग्णालयात नाव पण आपण ओपन करत नाही, तरी पण असे प्रकार का घडत आहे, त्याचं त्याला कोण दोष, त्याला कोण जबाबदार आहे? रुग्ण आहे, रुग्णाचे नातेवाईक आहे, कर्मचारी आहे की तज्ञ डॉक्टर आहे? त्याचबरोबर रुग्णालयाचं पण कर्तव्य आहे की हे का प्रकार घडत आहे. आज असं होतंय की मीडियापर्यंत गेल्यानंतर मीडियामध्ये कोणती बातमी प्रकाशित केली तर तज्ञ डॉक्टर असो किंवा रुग्ण असो, तो आपला भडास काढण्यासाठी किंवा एकमेकाचं बदनामी करण्यासाठी मीडिया समोर येऊन सांगत आहे. पण मीडियाचा त्यामध्ये काही दोष नाही. मीडियाला जे आलेले आहे ते दाखवणं गरजेचं आहे. हो मित्रांनो, आपण म्हणत असाल की रुग्ण आला की रुग्णाचे म्हणणे आपण ऐकून घेतो. मीडिया एक अशी आधारस्तंभ आहे की तो आपल्यापर्यंत पण येण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्या डॉक्टरांकडनं प्रतिसाद प्रतिसाद न मिळाल्यामुळे हे प्रकार घडत आहेत. जर त्याच वेळी जर मीडियाने जर आपल्याला कॉल केला किंवा कोणत्या प्रतिनिधीने आपल्याला कॉल केला तर त्याला जर सविस्तर आपण सविस्तर माहिती दिली आणि रुग्णाच्या नातेवाईकांनी पण सविस्तर माहिती मिळेल, दोघांचा संगम करून दोघांचे म्हणणे ऐकून यातनं काहीतरी मार्ग आपण काढू शकतो. म्हणजे प्रसिद्धी प्रसिद्धीसाठी आपण व्यवस्थित त्याला प्रकाशित करू शकतो किंवा तो प्रकरण तुम्ही तिथल्या तिथंच त्याचं निरासन करू. रुग्णाचं काय महत्व हे असतं की माझ्या रुग्णावर उपचार केलेला आहे, ते उपचार झाला किंवा बिल जास्त झालं हेच तक्रार असते. तर डॉक्टरांनी सुद्धा काय करायला पाहिजे, ते तुमच्या हातामध्ये आहे की रुग्णाला उपचार करणं आपलं कर्तव्य आहे.
चूक झाली नाही झाली तो वेगळा भाग आहे. चूक होत नाही, कोणताही डॉक्टर चुकीनं उपचार करत नसतो, कोणताही डॉक्टर अति जास्त पैसा घेत नसतो, परंतु लोकांचा गैरसमज असतो. ह्या गैरसमजला जर आपण दुजोरा दिला तर ते नक्कीच आपण त्यापासून त्या प्रकरणाला आपण कुठेतरी रोकथाम करता येईल. शासनाच्या रुग्णालयामध्ये पण भरपूर प्रकार आपण बघत असतो. एक एक ना एक दिवस आपल्याला मारधाड डॉक्टरांना मारलं जातं, रुग्णांचे उपचार होत नाहीये, रुग्णाचं काहीतरी वेगळंच होतंय, असं काही घटना होत असतात. पण ह्या घटनेसाठी जबाबदार कोण आहे? यामध्ये राजकीय क्षेत्राशी निगडीत जे कार्य करत असतात ते ते सामाजिक कार्य करत असतात, त्यांना पण समोर येणं गरजेचं आहे, कारण ते लोकप्रतिनिधी असतात, लोकांचं ते म्हणणं ऐकतात, लोकांनी त्यांना निवडून दिलेलं असतं. पण आज असे की आजच्या ज्या जीवनशैली म्हणता येईल किंवा गर्विष्ठ भाषा म्हणता येईल, अरेरावी भाषा म्हणता येईल, हे प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं ऐकलं. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पण काय काय होतं तुम्हाला माहित असतं. त्यासाठी जर आपण ह्या प्रकरणाला कुठेतरी थांबवणं गरजेचे आहे. मित्र हो, आजच्या एपिसोडमध्ये आम्ही सांगण्याचा एकच उद्देश आहे की कोणताही प्रकरण आलं की मीडियाच्या समोर येत आहे, मीडिया जेव्हा प्रकाशित करतात तर डॉक्टरांच्या वेगवेगळ्या चर्चा होत आहे, या चर्चेला कुठेतरी थांबवणं गरजेचे आहे. आपण ह्या प्रकरणासाठी आपण सर्व एक मिळून, रुग्ण आहे, रुग्णाचे नातेवाईक आहे, कर्मचारी आहे, तज्ज्ञ डॉक्टर आहे, रुग्णालयाचे व्यवस्थापक आहे, वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत मी बोलतो आहे. आज Arogya Jagruti गेल्या चौदा वर्षापासून आरोग्य सेवेशी निगडीत आहे, आपल्याला चांगल्या चांगल्या बातम्या देत आहे, चांगले चांगले माहिती देत असते आणि शासनाच्या योजना जसं महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना गेल्या चौदा वर्षापासून जेव्हा मॅन्युअल होतं तेव्हापासून Arogya Jagruti प्रकाशित करत आहे. त्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यायला पाहिजे. रुग्णालयात पण त्या योजनेचा लाभ मिळतो आहे, परंतु आपण व्यवस्थित तज्ज्ञ डॉक्टरांना सांगत नाहीये, त्या व्यवस्थापकला सांगत नाहीये, मग त्या रुग्णालयावर आपण आरोप करत असतो. किंवा काही रुग्णालयात असं पण होतं की आमच्याकडे योजनाच नाही, हे पण म्हणणं चुकीचं आहे. जर तुम्हाला योजना घ्यायच्या नसत्या नसेल तर आजच तुम्ही शासनाकडे रीतसर अर्ज करून आपली योजना बंद करावी, कारण रुग्ण आपल्याकडे आशाने येतो. महात्मा ज्योतिबा फुले अशा महात्मा ज्योतिबा फुले योजना असो, आयुष्यमान भारत असो किंवा मुख्यमंत्री सहायता निधी असो, हे शासनाने आपल्या रुग्णाच्या रुग्णासाठी एक जीवन संजीवनी बनवून दिलेली आहे. त्या जीवन संजीवनीचा रुग्णांनी लाभ घ्यायला पाहिजे, आवश्यक आहे. परंतु काही गैरसमज असो किंवा माहिती नसल्यामुळे जे आरोग्य मित्र असते यांना पण माहिती काही माहिती पूर्ण माहिती नसल्यामुळे ते पण ते तुम्हाला व्यवस्थित सांगू शकत नाही. त्यासाठी त्या आरोग्य मित्रांना पण एकच विनंती आहे की आपण व्यवस्थित रुग्ण रुग्णाच्या नातेवाईकाशी सामंजस्य सुसंवाद साधावा आणि त्यांना व्यवस्थित माहिती द्यावी, म्हणजे हे प्रकरण होणार नाही आणि शासनाच्या योजनेपासून कोणताही रुग्ण वंचित न राहो हीच महाराष्ट्र शासनाची माननीय लाडले लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, आरोग्यमंत्री जे आबिटकर आहे आणि आरोग्य विभाग जसं जिल्हा परिषद असो किंवा महानगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद असो, ह्या सर्वांचा एकच उद्देश आहे की शासनाच्या योजना जास्तीत जास्त गरजू रुग्णापर्यंत जाणं गरजेचं आहे. हेच मुख्यमंत्री साहेबांचं आव्हान आहे. तरी असे प्रकार घडू नये याकरता आपण सर्वांना एकत्र येऊन हे अभियान आपण चालू. चला, आमचं अभियान आहे कॅन्सरमुक्त समाज आणि कॅन्सरमुक्त महाराष्ट्र. व्यसनापासून दूर राहा, सुखी जीवन जगा, दुसऱ्यांना पण एक व्यवस्थित जगवायला लावा. कोणी व्यसना व्यसनाधीन होत असेल तर त्यांना व्यसनापासून वाचवा, म्हणजे एक परिवार आपण वाचू शकतो. ह्या अभियानामध्ये आपण सहभाग नोंदवावा हीच अपेक्षा. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं।
साथ में हम बदलाव ला सकते हैं.